मेरा पानी उतरता देख, किनारे पे घर मत बांध लेना, मैं समंदर हूँ, मैं फिर लौट के आऊंगा.
Fadnavisanनी हे म्हटलं की तुम्हाला आता माजी खासदार राहू देणार नाही. काय नेमके संकेत आहे?
देवाभाऊ आहे आणि देवाभाऊ या महाराष्ट्राची सगळे महिलांचे डोक्यावर हात ठेवून एवढा विश्वास आमच्या देवाभाऊने दिला आहे की बहिणींचे पाठीशी मी उभा आहे. आणि भावासमोर बहिणींनी बोलणं हा काही नवल नाही आहे. आणि त्यांनीच एक शायरी केली होती, मेरा पानी उतरता देख, किनारे पे घर मत बांध लेना, मैं समंदर हूँ, मैं फिर लौट के आऊंगा. आणि त्याच पद्धतीने आज मी माझ्या देवाभाऊ समोर भाऊ म्हणून आपले आज माझा मेलघाट माहेर आहे आणि माहेरमध्ये येऊन माझ्या भावाला आज मी विनंती केली की मैं फिर लौट के आऊंगी, मी पुन्हा येईन. मला वाटतं याच्यात काहीच चुकीचं नाही आहे. जिल्ह्याचा विकास करायचा आहे आणि देवेंद्र भाऊ प्रत्येक बहिणीच्या पाठीशी उभे राहतात आणि हे विश्वास बोलूनच पाहूनच मी बोलली आहे.
भावी, मला सांगा.
2029 राज्यसभेवरनं जाणार.
माझ्या भावानी जे सांगितलं आहे की माझी खूप वेळ माझी नाही राहणार आहे आणि माझी आणि आज तसंच माझे मैकेमध्ये येऊन त्यांनी शब्द दिलेला आहे आणि देवाभाऊ शब्द पाळणारे व्यक्ती आहे, टाळणारे नाही आहे.
माझी.
तर त्यांनी स्वतः जे शब्द म्हटलेला आहे तर मला वाटतं हा ते होईल.
भाभी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.